नांदेडहून ट्रान्सफर होऊन आलो मी, SP हिंगोलीला ट्रान्सफर होऊन आलो मी इथं. सर्व सुरक्षित चालू आहे ना? गाड्या बिड्या पार्किंग लावल्या का बरोबर? तुम्ही काय काळा बाजार मांडला म्हणा? तुम्हाला सस्पेंड करणार आम्ही. काय चाललं तुम्हाला माहित नाही का? मी IPS अधिकारी हो. तुम्हाला सस्पेंड केल्याशिवाय कळणार नाही. हे बघा, महेश शिंदे सस्पेंड. तुम्ही हे काही काम बरोबर करण झाले, सस्पेंड. तुम्ही हसू नका, तुम्ही गैरहजर राहिले.
खूप तक्रारी आता त्याच्या.
यायला सस्पेंड, ट्रान्सफर नाही, काय नाही, हे सस्पेंड ऑर्डर तुम्हाला. ते तुम्ही जरा शेतीची माहिती वगैरे काही देईन झाली म्हणून बरोबर. ते काय पीक विमा ते तुम्ही बरोबर केला नाही म्हणून गाव सदस्य म्हणून तुम्हाला नेमलं. नाही नाही, ते तुम्हाला सस्पेंड, तुम्हाला सस्पेंड, दुसरा माणूस करून टाकू. जमणार नाही मला शेतकऱ्याविषयी. नाही नाही, काहीच जमणार नाही. शाळेचे अध्यक्ष ओके चालू आहे शाळा वगैरे सर्व ओके.
काय तुमचं?
मग डॉक्युमेंट आता मग समजे.
कशाचे?
SP ची परीक्षा, IPS ते पूर्ण पास झालो मी, नोकरी मी जॉईनिंग झालेलो आहो. जरा तमाखू दे.
तमाखू नाही ना माझ्याकडे.
लय भूक लागली.